आपण म्हणतो एखाद्या गोष्टीवर जर माश्या बसल्या आपण घाणी म्हणून बस माश्या कधी अशा गुलाबाच्या फुलावर बसल्या किंवा ताज्या जेवणावर बसल्या पाहिल्या <सथ> ते नाहीकडं बसता घाणीवर घाणीवर बस। <सथ> बस। तिथं घाण झाली म्हणजे जेव्हा माश्या बसताना तेव्हा आपण ओळखलं पाहिजे याच्यामध्ये काहीतरी घाण झालेलं मत मासिक आपण ओळखलं पाहिजे ह्याच्यामध्ये काहीतरी मग करता असेल दोष आपण दोष कोणते काढतो मला सांगा तुमच्याकडे वाईट प्रवृत्तीचे माणसं येतात दारू पिणारे मटण खाणारे चोऱ्या करणारे खोट बोलणारे म्हणजे तुम्ही तसेच म्हणून येतात कायम येत असेल तर एखादी वेळेस गोष्ट सुडी त्रास द्यायला असेल समजा परंतु कायम जर येतोय म्हणलं ते त्यांच्या संमतीने येतोय म्हणजे तसंच मग तुमच्या पिकावर जेव्हा कुठेतरी आळी येते किंवा रोग येतो याचा अर्थ त्या रोगाचा किंवा त्या किडीचा दोष नाहीये ज्या पिकावर आली तिचा दोष आहे पण आम्ही दोषवांत घालतो आम्ही गुंडाला मारायचा प्रयत्न करतो या ठिकाणी जे पीक आहे हे पीकच आपलं काय झालेलं आहे कमजोर झालेलं आहे पीक कमजोर झाले कम माती कमजोर झाली म्हणून तिला ती काय येते कीड येते कळलं की नाही नाही तर आपल्याला त्या किडीला मारायची काय गरज आहे का किडी रोगाला मारून तुमची कीड कधी संपणारच नाही मग तुम्हाला त्याचं मूळ उपटावं लागेल मग एस सिटी वैदिक काय म्हणतं वैदिक मूळ उपटतं किडी रोगाच काय म्हणतं माती बलवांतर पीक पहिले पैलवान झाल्यावरती तर शेतकऱ्याला पैसा येतोच म्हणे मग म्हणजे शेतकरी धनवान होतोच आहे तुम्ही जेव्हा धनवान होता पैसे मिळायला लागता तेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या आरोग्याची काय घेता तुम्ही जरा अडचणी तुम्हाला खायला नाही तुम्हीच रोगातून कर्जातून बुडालेले तर तुम्ही दुसऱ्याची काळजी घ्याल का नाही तुम्ही म्हणाल पहिले माग जगू दे कसंही करू हे विषारी का होईल म्हणजे शेतकरी धनवान होणं गरजेचं आहे